सकाळची वेळ गडबडीचीच असते, यात काही वादच नाही. सगळ्यांच्याच घरी सकाळी अगदी धावपळ चालू असते. सगळ्यांचे डबे भरायचे असतात, मुलं शाळेला जाणार असतात, त्यातच मुलांचे नखरे वेगळेच असतात की रोज डब्यात तेच तेच खात नाहीत, वेगळं काहीतरी पाहिजे असतं. त्यातच एखाद वेळेस जर उठायला उशीर झाला आणि झटपट तयार होणारा कोणता पदार्थ असेल तर हा आज मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, फक्त दहा मिनिटं लागतात तुम्हाला हे बनवण्यासाठी. आणि मुलांना पौष्टिक द्यायलाच हवं असा हा सगळ्यांचाच अट्टहास असतो आणि तो असायलाच पाहिजे, अगदी बरोबर आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे, अगदी गरम असा हा पराठा आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा हा पराठा आहे. तीळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या तर सगळेच बनवतात, परंतु अशा पद्धतीचा पराठा कधीतरी नक्की बनवून तुम्ही ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हालाही आवडेल आणि लहान मुलांना तर खूप आवडतो. अगदी वेगळी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीनं स्टफ केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी बारीक असं शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे आणि तीळ त्याच्यामध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक हा पदार्थ आहे. आता थंडीचे दिवस चालूच आहेत तर तीळ हे खाल्ले पाहिजेत, आपल्या हाडांसाठी खूप गरजेचे असतात, म्हणून ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. पहिल्यांदा तर आपण इथं शेंगदाणे भाजून घेत आहे. एक वाटीभर शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. साधारणतः इथं सात ते आठ पराठे बनवून तयार होतात एवढ्या शेंगदाण्यामध्ये. आता एक वाटी मोठी वाटी हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला अगदी खरपूस नाही, परंतु याच्यावरती जे काळे थोडे थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाण्यांचा कच्चापणा लागू नये पराठ्यांना, म्हणून आपण इथं भाजून घेत आहे. आणि सोबतच आपल्याला याच्याबरोबर तीळ वापरायचे आहेत. नक्की तुम्ही ट्राय करून पाहू शकता, हा अगदी झटपट तयार होणारा पराठा आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर इथं मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाण्यासाठी इथं मी अर्धा वाटी तीळ वापरत आहे. शेंगदाणे आणि तीळ मिक्सरमध्ये आपल्याला अशी पावडर करून घ्यायची आहे, अगदी बारीक पावडर करून घ्यायची, ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचं कूट बनवतो त्याप्रमाणेच. आणि आल्याचा एक छोटा तुकडा मी किसून घेतलेला आहे आणि लसूण नऊ ते दहा पाकळ्या मी इथं वापरलेल्या आहेत. आणि कोथिंबीर भरपूर सारी वापरायची, पराठ्यामध्ये कोथिंबीर खूप छान टेस्टी लागते. आणि इथं आता चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आपण जे मसाले ॲड करतो नेहमी पराठ्यामध्ये, हळद वगैरे, ते आपल्याला इथं वापरायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी मसाले इथं गरम मसाला वगैरे वापरू शकता. इथं मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. लाल तिखट इथं मी वापरत आहे, जे रेग्युलर आपण घरी वापरतो तेच इथं घेतलेलं आहे मी. आणि दोन चमचे वापरणार आहे मी, थोडंसं असं चटपटीत झणझणीत व्हावं म्हणून मी इथं जास्त वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि इथं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. या मिश्रणाला आता बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं तूप वापरलेलं आहे. पराठ्यामध्ये तुपाचा वापर केला की त्याची चव आणखीनच वाढते, म्हणून इथं मी दोन मोठे चमचे तूप ॲड केलेलं आहे, म्हणजे भरून अगदी घेतलेले आहेत चमचे. आणि आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहिलंच आहे, तूप घातल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. ज्याप्रमाणे आपण पराठे बनवण्यासाठी डो बनवतो, म्हणजे समजा जर बटाट्याचा पराठा बनवण्यासाठी आपल्याला असा डो बनवावा लागतो बटाट्याचा भाजीचा, परंतु आपण इथं शेंगदाणे आणि तिळाचा बनवत आहे म्हणून इथं तूप ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीनं गोळा एकजीव होण्यासाठी आपल्याला इथं तुपाचा वापर करायचा आहे. तूप हे पौष्टिकच आहे, ते वेगळं सांगायची काही गरज लागत नाही. आता कणिक इथं आपण जी रेग्युलर चपातीसाठी मळतो त्याच पद्धतीने इथं मळून घेतलेली आहे मी. ते काय ॲडिशनल व्हिडिओमध्ये मी काहीसुद्धा दाखवलेलं नाही, अगदी थोडक्यातल्या थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे हा पराठा कशा पद्धतीनं बनवायचा. आणि चपातीचं जे पीठ आहे आपलं रेग्युलर तेच मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पराठ्याचे साईज कमी जास्त करू शकता. आता मी रेग्युलर चपाती बनवण्यासाठी जसा गोळा घेते त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे. हे जाडसर पराठे बनवायचे, त्यामुळे अगदी गुबगुबीत पराठे असले की मऊसूत राहतात, म्हणून इथं थोडासा जाडसर असा पराठा बनवून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठाचा आपण जेवढा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी असा आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे पराठ्यासाठीचं त्याचा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीनं अगदी पुरणाच्या पोळीप्रमाणे आपण इथं गोळा भरून घेतलेला आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे मी. आणि नंतरही थोडा हाताने प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून आतलं जे सारण आहे, स्टफिंग आहे, ते सगळं पूर्ण जे आपण पराठा बनवणार आहे त्याच्या कडेपर्यंत जाण्यासाठी आपल्याला हाताने परत ते पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी इथं दाखवलेलंच आहे, त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. परत तवा इथं गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला खरपूस असा पराठा भाजण्यासाठी तवा एकदम हाय फ्लेमवरती गरम करायचा नाही, अगदी थोडासा गरम करू होऊ द्यायचा आणि नंतर गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आणि जो पराठा आहे तो आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. पराठा भाजण्यासाठी आता दोन्ही बाजूनी मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. ऑलरेडी जे आपण सारण बनवलेलं आहे पराठ्यासाठीचं त्याच्यामध्ये तूप वापरलेलंच आहे आणि परत खाण्यासाठीही तुपाचाच वापर करायचा आहे, म्हणून इथं मी भाजण्यासाठी तुपाचा अजिबात वापर नाही केलेला, तेल लावूनच मी इथं पराठा भाजून घेत आहे. आणि तुम्ही पाहतच आहात अगदी कडेपर्यंत सारण गेलेलं आहे पराठ्याचं आणि अतिशय मस्त असा गुबगुबीत पराठा आपला इथं बनवून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही घरामध्ये तयार असलेलं शेंगदाण्याचं कूटही वापरू शकता, त्याच्यामध्ये तिळाचा वापर करून आणि जे मी मसाले घातलेले आहेत त्याचप्रमाणे तुम्ही घरातील मसाले घालून अगदी सहजरित्या स्टफिंग याचं बनवू शकता. याच्यामध्ये काही वेगळं करायची गरज नाही. ऑलरेडी आपण घरामध्ये जे शेंगदाणे भाजूनच बनवतो त्याचं कूट आणि त्याच्यामध्ये मसाले वगैरे घालून तुम्ही अशा पद्धतीचं स्टफिंग बनवू शकता. अगदी गुबगुबीत असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे आणि याचं स्टफिंग तर तुम्ही पाहिलंच आहे, अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. आणि मी व्हिडिओच्या पहिल्यांदाच इथं दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं स्टफिंग केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा खमंग खुसखुशीत आणि गुबगुबीत असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे. फायनली मस्त तुपाबरोबर खायला खूपच छान लागतो.